स्टार लक्ष मराठी न्यूजचा इम्पॅक्ट. ओझरमधील लोहिया नगर ते बजरंग नगर रस्त्यावरील खोल खड्डा भरण्यात आला. जानोरी बजरंगनगर रोडवरील एका खोल खड्ड्यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. मुसळधार पावसामुळे या रस्त्याचे मोठे खड्डे पडले होते, ज्यामुळे वाहन चालकांना अडथळे येत होते आणि अपघाताची शक्यता वाढली होती. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी होती. स्टार लक्ष मराठी न्यूजने या गंभीर समस्येवर प्रकाश टाकत प्रशासनाला जाब विचारला. त्यांच्या निर्भीड बातमीचा परिणाम लगेच दिसून आला. प्रशासनाची झोप उडाली आणि तातडीने कामाला सुरुवात केली. बजरंगनगर जानोरी रोडवरील खोल खड्डा पाईप टाकून भरण्यात आला. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी जुनी मोरी निकृष्ट झाली होती ती काढून त्या जागी नवीन पाईप बसवण्यात आले. प्रशासनाने त्वरित यंत्रसामुग्री आणि कामगार घटनास्थळी पाठवले आणि स्थानिक प्रतिनिधी आणि नागरिकांनी केलेल्या हस्तक्षेपामुळे दुरुस्तीच्या कामाला गती मिळाली. स्थानिक नागरिकांनी स्टार लक्ष मराठी न्यूजचे आभार मानलेत. स्टार लक्ष मराठी न्यूजमुळे आमच्या आवाजाला न्याय मिळाला, अशा शब्दात त्यांनी समाधान व्यक्त केले. खड्डा भरल्याने वाहतूक सुरळीत झाली असून वाहन चालकांची गैरसोय कमी झाली आहे. तरीही नागरिकांनी प्रशासनाकडे पुढील टप्प्याच्या रस्त्याचे डांबरीकरण करण्याची मागणी केली आहे. स्टार लक्ष मराठी न्यूजमुळे काम पुन्हा सुरू झाले, आता डांबरीकरणाचाही प्रवासही अपेक्षित आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे. प्रशासन तात्पुरते डागडुजी न करता रस्त्यावर प्रकाश योजना, दीर्घकालीन गुणवत्ता आणि कामात पारदर्शकता आणण्यासाठी कायमस्वरूपी पावले उचलली पाहिजेत, असेही नागरिक बोलत आहेत. वृत्तसंकलन महादू मोरे, देवळा.